नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या तेरा तारखेच्या भागात काव्या माणिनीला ठणकावून सांगते की माझं कुणाशी प्रेम प्रकरण नाही आहे. तरी देखील माणिनी तिला विचारते की मग तो मुलगा तुझ्याशी काय बोलत होता, तुम्ही दोघं असं उभं राहून भांडत का होतात, त्या मुलाच्या हातात तुझी ओढणी का होती? मग काव्या तिला प्रश्न विचारते की माझ्याऐवजी नंदिनीताई तिथे असली असती किंवा त्या मुलाच्या ऐवजी पार्थ असले असते तर तुम्ही असाच प्रश्न त्यांना दोघांना विचारला असता का? उलट तुम्ही त्यांना विचारलं असतं की काय झालं होतं ते. मग माझ्यावर तुम्ही संशय का घेतात? मी मोहित्यांची मुलगी आहे आणि देशमुखांची सून, आपलं घराणं घराण्याचं नाव बदनाम होईल असं मी काहीही करणार नाही. मग मात्र माणिनीला तिची चूक कळते आणि ती काव्याची माफी मागते. मग काव्यासुद्धा मोठ्या मनाने तिला माफ करते. दुसरीकडे मात्र जीवा नंदिनीला विचार असतो की काउन्सलर तुला काय म्हणाले आणि तू त्यांना काय म्हणाली? मग नंदिनी म्हणते मी त्यांना एवढंच म्हणाले की एक महिना बरा गेलाय आणि पुढचे पाच सहा महिनेसुद्धा असेच जातील. मग मात्र जीवा तिला विचारतो की पुढचे पाच सहा महिने चांगले गेले आणि तुला असं वाटायला लागलं की आपलं लग्न पहिल्यासारखंच चालू राहावं तर तू काय करशील? मात्र ती त्याला म्हणते की आधी मला असं वाटायचं, मात्र तुम्हाला तसं नको होतं म्हणून आपण घटस्फोट घेतलाय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडनं असं काही होणार नाही. मग मात्र जीवा थोडा नाराज होतो, पण त्याला नाराज झाला बघून नंदिनी विचारते तुम्ही असं पण मला प्रश्न का विचारला? मग मात्र तो म्हणतो मी मध्ये गायब झालो त्यामुळे तू काळजीने मला विचारलंस म्हणून तुला विचारलं मी. ती म्हणते अहो असं काय नाही, आपण दोघं रूममेट आहोत म्हणून मी तुमची काळजी करून विचारलं की तुम्ही मध्ये कुठे गेला होता ते, बस तेवढंच, बाकी पुढे तुम्ही काही विचार मनात आणू नका आणि तुमच्या मनात जर विचार असा आला ते तुमच्या मनाला समजावा की असं काही होणार नाही म्हणून. मग पुढे आपल्याला दिसतं की काव्या किचनमध्ये पाणी घ्यायला येते आणि त्यावेळी जीवा तिथे पाणी घ्यायला येतो. मग मात्र त्याला बघून काव्या भयंकर चिडते आणि सगळं सांगते की माणिनी माणिनी काकूला आपला संशय आला होता, त्यांना कोणीतरी अर्धवट माहिती दिली आणि आपल्याला कोणीतरी बघितलं होतं. पण ते एवढंच बरं झालं की त्या ज्या कोणी त्यांना माहिती दिली त्यांनी तुझा चेहरा बघितला नाही. मग मात्र जीवा म्हणतो की आपल्याबद्दल घरात कोणालाही कळता कामा नाही, नाहीतर घर आपलं घर तुटून जाईल. आणि तेवढं तिथे मानिनी येते आणि मानिनी दोघांचं बोलणं ऐकते आणि भयंकर चिडते की तुम्ही दोघांनी मला आपल्या घरच्यांना फसवलं असं म्हणते आणि काव्याला म्हणते आता आता तू माझं घर सोडून निघून जा. आणि मित्रांनो एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला कळतं हे सगळं स्वप्न होतं ते पण काव्याला पडलेलं, कारण काव्याला राहून राहून विचारत असतो की मानिनीला कोणी सांगितलं हे आणि ज्याने कोणी सांगितलं त्याने मला आणि जीवाला सोबत बघितलं आहे का, आणि पुढं असं काही होऊ नये म्हणून ती जीवाला भेटून सगळं सांगायचा विचारत असते, त्यामुळे तिला हे सोडून पडलं असतं. आणि येथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये काय होतं ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काव्या नंदिनी आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.